हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prostitute. Prostituteचा मराठीत अर्थ इतराशी लैंगिक संबंध ठेवून पैसे मिळवणारी व्यक्ती, विशेषतः स्त्री, वेश्या, शरीर विक्रय करणारी व्यक्ती, गणिका, रांड, पैशासाठी शरीर विक्रय करणे, वेश्या व्यवसाय करणे, पैसे इत्यादीसाठी शरीर, बुद्धी, श्रम इत्यादीचा दुरुपयोग, अनुचित उपयोग करणे होत आहे. Prostituteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Many Hindi movies are based on the lives of prostitute. दुसरा वाक्य आहे, Police arrested prostitute from the hotel raid. तिसरा वाक्य आहे, He does not prostitute his talents. चौथा वाक्य आहे, A prostitute lives off immoral earnings. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.